दोन्ही गटांनी घातला गोंधळ घालणाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे. याचं कारण सांगतो मी. त्या ठिकाणी सभासद सोडून बाकीच्या लोकांनी मी तर म्हणतो येऊच नाही. याही पक्षाचे बिगर सभासद असलेले लोक त्या ठिकाणी आले आणि त्याही पक्षाचे बिगर सभासद असलेली पोरं मला त्या ठिकाणी दिसली. त्याम त्यामुळं या दोन्ही लोक त्या परिस्थितीला जबाबदार आहेत. कारण तुम्हाला जर प्रामाणिकपणे शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचंय आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पाडून द्यायचंय तर त्याला वैचारिक बैठक आहे, वैचारिक पातळी आहे. मी मगाशी सांगितलं, मला काही जण म्हणतात तुम्ही संयमाची भूमिका ठेवली. अरे जर चर्चेतनं मार्ग निघत असेल, पहिले पहिले चर्चा केली पाहिजे. चर्चेतनं जर आपल्या हातामध्ये काही येत नसेल तर मग आंदोलनाचं हत्यार तर आम्ही रोजच उपसतोय. आम्ही आंदोलनामध्ये आमची पीएच डी आहे, आम्ही रोजच ते करतोय. त्यामुळं जर चर्चेनं प्रश्न सुटत असेल तर असं म्हणू नये कोणी का हे चर्चेलाच आले नाही, हे आमच्याशी बोललेच नाही. आम्ही पहिलं चर्चेची दारं खुली ठेवली आणि चर्चेतनं हा प्रश्न सुटला नाही. आणि मी तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर राजू शेट्टी साहेबांना फोन लावून दिला, चेअरमनचं बोलणं करून दिलं, बॅलन्स शीटची कॉपी कॉपीसुद्धा त्यांना मी पाठवलेली आहे. ते त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करतायत आणि ते ह्या क्षेत्रातले हेडमास्टर आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. तुम्ही सांगू नका साखरेचे दर किती धरायला पाहिजे होते, बग्याची किती धरायला पाहिजे होते, याचं काय झालं त्याचं काय झालं. ठीक आहे, प्रभाकर बांगरचं नसेल कांड उसाचं तिथं, त्याला नसेल एवढा डीपमध्ये अभ्यास, पण आमचे नेते ज्याला आम्ही नेता मानतो तो याचा हेडमास्टर आहे, सगळ्यांचा बाप येतो याच्यामध्ये. त्यामुळे कोणी शहाणपणा आम्हाला शिकवायची गरज नाही.
हे सगळ्यांचा बाप आहे असे शब्द वापरणं उचित नाही.
या क्षेत्रातला बाप आहे, ऊसाच्या क्षेत्रातला बाप आहे, कोणाचा बाप आहे असं नाही म्हटलं मी.
तुम्ही मगाशी असं म्हणाले की भीमाशंकर कारखान्याच्या वार्षिक सभेला फक्त सभासदांनाच बोलवलं जावं, तुमची अशी काही लेखी मागणी राहील?
यस, मी सकाळी भेंडे नानाला फोन करून सांगितलं, नाना मला हे पटलेलं नाही. मी स्पष्टपणानं सांगतो, नाना तुम्ही पुढच्या वर्षी व्यवस्था करा. तुम्ही जर चेअरमन असाल पुढच्या वर्षी तर फक्त सभासदाला अलाउड करा, बाकी एकाही माणसाला त्याच्यामध्ये आत घेऊ नका. पत्रकार आणि पोलीस सोडले तर वाह्यात माणूस एकही सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये असता कामा नये. कारण जर अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी प्रकार होणार असतील तर शेतकऱ्यांनी तुमच्याकडून काय बोध घ्यायचा? तुम्ही तुमच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी हे करताय. दोन्ही बाजूच्या लोकांवर माझा आरोप आहे, दो, लोक दोघांनाही पण. देवदत्त संभाव्य उमेदवार आहे शरद पवारांच्या पक्षाचे आणि अजितदादा गटाचे उमेदवार हे वळसे पाटील साहेब आहेत. अरे विधानसभा तोंडावर आहे, उद्या चार दिवसावर विधानसभा येऊन ठेपलेली आहे. तुम्ही त्याच्या इतक्या दिवस का नाही गोंधळ झाला? आज कारखाना स्थापन होऊन किती वर्ष झाली, पहिल्याच वर्षी असा गोंधळ का झाला वार्षिक सभेमध्ये? याचं उत्तर त्यांनी पण मला द्यावं. इतक्या वर्ष का गोंधळ झाला नाही? शंभर टक्के याच्या पाठीमागं दोन्ही मंडळींचं राजकारण याला भोवलेलं आहे. तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा कळवळा असेल तर तुम्ही प्रामाणिकपणे भूमिका घ्या, चर्चेनं हा प्रश्न सोडवा आणि तुम्ही पत्रकार घेऊन बसा ना. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल का हे चुकीचं आमचं म्हणणं ऐकून घेत नाही, मग मला देवदत्तजींना म्हणायचे म्हणजे संचालक म्हणून तुम्हाला कवडीची किंमत नाही का तिथं? मग आता मला काही गोष्टी उगाच बोलायला लावू नका, मला बोलायचं पण नाही. मग तुमच्या म्हणण्याला कवडीची किंमत आहे का? तुम्ही निवडून काय सांगितलं? मग आमचे तुकाराम गावडे दिले असते तर बरं झालं असतं. मग तिथं असंही सांगा ना. वा म्हणा नाही, मला सांगा.
आम्हाला तर पार पाठीमागं बसतात. त्यांचं जर त्यांचं जर ऐकत नसतील तर मग ते पदाला चिटकून का राहतात?
नाही नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी राहायचं का सोडून द्यायचं. पण मला काय म्हणायचंय, तुम्ही संचालक आहात, तुम्ही तुमच्या मासिक मीटिंगमध्येच हा विषय मार्गी लावायला पाहिजे होता. याचं प्रदर्शन करायची काही गरज नव्हती, पब्लिकमध्ये प्रदर्शन करायची काही गरज नव्हती. मला याच्यामध्ये कोणाची बाजू घ्यायची नाही, काही मला घेणं देणं नाही कोणाचं. पण तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळताय, तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही हे सगळे प्रकार करताय आणि हा किळसवाना प्रकार अजिबात आम्हाला पटला नाही. आज कालपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आंदोलन करतात, दंगा करतात, आमकं करतात. अरे हे काय, हे तर आमच्या पुढचे निघाले. हा, अरे तुम्ही जबाबदारी देणाऱ्याच्या खुर्चीमध्ये तुम्ही आहात आणि तुम्ही असं हीनपणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी करताय, तुम्हाला शोभलं पाहिजे. हा, हे
बरं बरं भीमाशंकर आणि विघ्नहर आता जे दोन साखर कारखाने आहे याच्यात सर्वोत्तम तुम्हाला कोणता वाटतोय?
नाही नाही सर्वोत्तम म्हणजे तसं पाहिलं तर मागच्या नऊ दहा वर्षामध्ये विघ्नहर भीमाशंकरच्या तुलनेमध्ये कमीच चाललेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. यांना पण माहिती आहे, ते जुन्नर तालुक्यातलेच आहेत, त्याच्यामुळं जी वस्तुस्थिती ती आहे आहे ती आहे. पण यावर्षी विघ्नहर सुद्धा आपल्या बरोबरीत येऊन ठेपला आहे. मग माझं असं म्हणणं आहे, तुम्ही याच्या अगोदर दिलं ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय, विघ्नहरच्या तुलनेमध्ये तुम्ही जास्तीचं दिलेलं आहे. परंतु साहेब माझं म्हणणं असं आहे का जिल्ह्याचा विचार जर केला, साखर उतार्यामध्ये चार पाच पॉईंटचा फक्त फरक असतो सोमेश्वर माळेगावचा ना आपला. मग जर एवढा दरामध्ये तफावत असेल तर तुम्ही त्यांच्या बरोबरीत चाला ना. आज तुम्हालाही उत्पन्नाचे साधनं आहेत की, त्यामुळं तुम्हालाही नफा चांगला होतोय. पण आमचं म्हणणं काय, चार पैसे जास्तीचे शेतकऱ्यांना द्या, कारण खर्चसुद्धा त्या पटीमध्ये वाढलेला आहे. शेतकऱ्यांना ऊसाचंही पीक आता तसं त्या मानानं परवडत नाही. आज गुजरातमध्ये चार हजार रुपयाच्या पुढे दर दिला जातो, मग त्यांची साखर काय वेगळ्या भावात खपती का आणि तुमची काय वेगळ्या भावात संपत्ती, असं नाही. त्यामुळं आता पराग कारखान्याचा सुद्धा काल विषय निघाला. आमचं म्हणणं आहे खाजगी कारखान्याने सुद्धा नफ्याचे पैसे शेतकऱ्यांना दिले पाहिजे. पराग असेल, व्यंकटेश कृपा असेल, संत तुकाराम असेल, आम्ही एकाच कारखान्याकडे मागत नाही. आमची संघटना.